आदिशक्ती मुक्ताबाई की जय. इतस्ततो तार्किको मार्जार, व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजरीच्या जन्माला जातो. कक्षागारदाहक खद्योत, दुसऱ्याचे घर जाळणारा काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापहारी चानपत्य, दुसऱ्याचे ठेवीचे अपहरण करणाऱ्या व्यक्तीला मूलबाळ होत नाही. रत्नापहारी अत्यंत दरिद्र, रत्न चोरणारा अत्यंत दरिद्र होतो. धान्य हरणान मूषक, धान्य चोरणारा उंदराच्या जन्माला जातो. देवल चांडाल, देवाचे खाणारा चांडाल योनीला जातो. मातृवध अंधत्व, आईचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला येतो. वारदूषक कुर्म, व्याज घेणारा कासव्याच्या जन्माला जातो. ऊर्ण नाभो नास्तिक कृतज्ञ, देव न मानणारा, उपकाराची जाणीव न ठेवणारा कातणीच्या जन्माला जातो. परद्रव्य हरणात प्रेत, दुसऱ्याचे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. दूतकाध्यापक शृंगाल, पैसे घेऊन आध्यात्मिक विद्या शिकवणारा कोल्ह्याच्या जन्माला जातो. शरणागती त्यागी ब्रह्मराक्षस, आपल्याला कोण शरण आले व आपण त्याचा त्याग केला, आपण ब्रह्मराक्षस होतो. शनिवार सरे आदरकम भक्षयित्वा यात्रा कुर्यात्, शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवार सरे दुग्धम जलम वा पीत्वा यात्रा कुर्यात्, रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. सोमवार सरे आदर्श दृष्ट्वा यात्रा कुर्यात्, सोमवारी आशात पाहून प्रवास करावा. मंगले गुडम संखाद्य यात्रा कुर्यात्, मंगळवारी गुड खाऊन प्रवास करावा. कस्तुंबरी तिलम वा भक्षयित्वा यात्रा कुर्यात्, बुधवारी तीळ किंवा धने खाऊन प्रवास करावा. गुरो दधी जीरकम वा खाद्ययित्वा यात्रा कुर्यात्, गुरुवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. शुक्रे एवं सर्षपम च संखाद्य यात्रा कुर्यात्, शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करा. असकृत जलपानांच तांबूलस्य च भक्षणात, एकापेक्षा जास्त वेळा पाणी पिल्याने व पानाचा विडा खाल्ल्याने उपवास मोडतो. दिवसा झोपल्याने सुद्धा उपवास मोडतो. स अष्टौतान्य वृतज्ञानी अपोमूलम दुर्संपय हविर ब्रह्मण काम्यांच गुरुर्वचनम औषधम. 8 वस्तू उपवास मोडत नाही: पाणी, फळ, मूळ, दूध तसेच तूप, ब्रह्माचे वचन, गुरुचे वचन आणि औषध. नोशकम नोदकम नाग्नी नाशुरपातम च काळ्यात, आत्महत्या करणाऱ्याचे सुतक नाही, त्याला पाणी पाजू नये, त्याच्यासाठी लढू नये. उपवास दिने यस्तु दंतधावन कुन्नर स्वगौरम नरकम याती व्याघ्रपक्षी चतुर्युगम. उपवासाच्या दिवशी दात घासू नये. उपवासाच्या दिवशी दात घासणारा घोर नरकात जातो. असं मातरम पितरम वापी भातरम सुहृदम गुरुम युमुद्दिशे निमुज्यते द्वादशांश फलम भवेत. जो आई, वडील, भाऊ, मित्र, गुरु किंवा गुरुसाठी तीर्थस्नान करतो त्या तीर्थस्नानाचा पुण्याचा 12वा भाग मिळतो. धृती क्षमा दमोस्तेयम शौचम इंद्रिय निग्रह धीर्विद्या सत्यम क्रोध दशकम धर्मलक्षण. धर्माचे 10 लक्षण आहे. धृती, क्षम, दम, अस्तेयम, शौचम, इंद्रिय निग्रह, धीर्विद्या आणि सत्य आणि क्रोध. अवसन्नानाम इंद्रियाणाम अष्टम भवेतु धृती. कष्टलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवण्याला जी मानसिक शक्ती आहे तिला धृती, धीर, कले असे म्हणतात. उदाहरणार्थ पांडव हरिश्चंद्र.
निंदंतु नीती निपुणा यदि वा स्तुवन्तु लक्ष्मी समाविशतु गच्छतु वा यथेष्टम. चांगला माणसाने निंदा करो किंवा स्तुती करो, चांगला माणसाने निंदा करो किंवा स्तुती करो, जो चांगला मार्ग सोडत नाही त्याला क्षमा असे म्हणतात. लक्ष्मी भरपूर येवो किंवा संपूर्ण जावो, मरण आजच येवो किंवा युगाने येवो, तरी चांगला मार्ग सोडत नाही त्याला क्षमा असे. अद्यैवा मरणमस्तु युगांतरे वा न्यायापट प्रविचलंती पदम न धीरा. जो चांगला मार्ग सोडत नाही त्याला धीर असे म्हणतात. सत्यपि सामर्थ्य अपकार सहनम क्षमा. शक्ती असताना सुद्धा अपकार सहन करते त्याला क्षमा असे म्हणतात. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.